दोघं चोपाय पाहिजे होते आपण.
तू कशाला तसल्या कळवणीत गोष्ट रामभाऊ?
सासऱ्याला कळू नाही वय, जावाय पायाखाली घातला गावलाय. मी तिथंच उचलून आपटणार होतो बरं का सासऱ्याला.
कशावर पेटली पण माझं मला काय कळलं नाही हो.
काय माहिती काय चाललं होतं बेअक्कल मग.
मला काम आहे दातोळ घेऊन दे.
अरे कोणाचं काय घेतो?
अरे मागितलाय मी नारायण काकाचा दातोळ.
ए बाळ्या विचारलंय का?
माझं ठरलं, मला मी ठेवून गेल तुम्हाला.
धीर बाळ्या डोक्यातच टाकतो
सार सारं ओढून घेतो. हे डोक्यात टाकायची गोष्ट आहे.
पाटलाच्या न सासऱ्याच्या बी. मग भांडणं करणार नाही मग पाटील आणि सुभाषराव
तर माघारी मरून तिकडं त्या पाटलाच्या नको नारी लागा.
नाही, पाटलाला विसरू नका शावणी झाले.
कशाला उद्या वाढत?
चल पळायचं नाही.
अरे लय म्हातारं खोडीच लागा.
सुभाषराव
तो जरा ते हा?
अहो बघता काय, पोलीस पाटील आहे तुम्ही.
हा? पोलीस पाटील म्हणून काय पोलीस पाटला बोलण्याची काय पद्धत आहे का नाही?
अहो आपण बसून
रामभाऊचा सासरा दिसू द्या, असा गोहर मारतो आणि दुमता तिमता करून टाकतो त्याला उग.
आ बसून मिटू की आपण.
हा? काय बसून मिटवायचं?
थांबा थांबा थांबा, बसून मिटू.
हा?
हा रामभाऊ बाळासाहेब आले. हो अण्णांना नीट सांगायचं की राव.
अ? काय सांगायचं नीट?
थांबा थांबा यांना बोला.
हा? रामभाऊ सासरा सांगा बरं तुमच्या समजावून तुमच्या भाषेत.
आपण त्यांना काय समजून सांगू ते तरी सांगा की झालंय काय नेमकं.
हा हा? आवाज झाले का? मी माणिक अण्णाबद्दल बोलतोय, आमचा घरगुती विषय होता, आम्ही आमचं बोलतोय, ते माझ्या डोक्यामध्ये बसलेलं. हा, आणि अंगावर वळून घेताय. सुभाषराव तुम्ही मला धरलंय वा, नाहीतर रामभाऊच्या सासऱ्यांना असं मातीत गोहर मारून का नाही दुमता दुमता केला असता मी पटके नव ग.
ए पट्या, हातीच्या पायाखाली उंदीर गावल्यावर चाव चाव करतो ना, तशी झाली असते अवस्था.
हा हा असं आहाहाहा.
हे
तुम्हाला माझ्या ताकदीचा अंदाजा माहित नाही, सुभाषरावला माहित आहे ना?
हो हाय माहित आहे माहित आहे.
मग
हा
ए शक्तिमान, ए बाळू सांग समजून,
होय होय सुभाषराव, मला सुसनाच काय माझा अंग थरथर कापतोय अक्षा, मी घाबरा झालोया.
का
अहो ती अण्णा जाताना म्हणत होतो आज ह्याला तुम्ही गेला गोळ्यात जाडतो या पाटलाला म्हणून खलास करून टाकतो म्हणते.
मला मी आहे बर्डे पाटील, रामभाऊच्या सासऱ्याला पहिल्यांदा अडचणीत गाठील.
ऐका पाटील, तुम्ही
हा हा
नका अडचणीत येऊ राव.
हो पाटील, आपण पोलीस पाटील, मी तंटामुक्त अध्यक्ष, आपण भांडण करत बसलो तर गाव काय म्हणेल?
हा
हा एवढी बक्षिस तुम्ही मिळवलेत पाटील.
अहो मिळवलेत.
अरे मग नाही संध्याकाळी रामभाऊ
रामभाऊ काय करता तुम्ही? शांत राहा. तुमचा सासऱ्याचा गरम बंब आहे का नाही ती शांत करा जरा.
ते काय करत नाही.
करत्याल.
मी पाणी ओततो
हा
फक्त काय करा, तुम्ही घरी जा, शांत जेवा.
पण पण पाटील पाटील माझा असा ऐकता का?
हा हा सांगा.
असं शिवाच्या नादी लागत जाऊ नका, मारचा लाव चिचुंदर मेले का तुम्ही, असं नका करत जाऊ पाटील.
हा अहो मी कशाला म्हणतो, बाहेरच्या परगावच्या माणसाने गावच्या पाटाला बोलायला तुम्ही कसं काय सहन करताल?
आम्ही आम्ही तुम्ही उद्या वाढवचाल गावचा पाटील, आम्ही मिटवा सगळं.
ऐका पाटील, माझ्या सासऱ्यांना समजून सांगायची जबाबदारी ही माझी आहे.
हा बस.
तुम्ही लय उराला वाळू लावू नका. तुमच्या ह्या रागामुळं माझं सासऱ्यांना जर कळलं तर सासरे माझ्या भीतीनं खलास होतील.
हा
ए ए ए वात्राटा, तो पण सासऱ्याच्या पुढे पुढे करू नको, एका चापटीत जेवून जाईल तुझा सुद्धा.
नाही नाही असं करू नका. हा
बाळ्या, ह्या जा जा मी सासऱ्यांना विचारणार, गेल्या गेल्या उचलून आपटणार
आर्मीतला माणूस आहे.
हा ते सासरे
आणि मग उद्या येऊन तुम्हाला सांगणार सासऱ्याची मी धोबी पछाड केली.
जाय पाटील, जागे.
जावाय नंतर उचलून आपटा पाटील
अहो अहो साधी घटना होती, मी बोलतोय माने कारणाबद्दल आणि हिने घेतलं स्वतः रोड.
सांग, सांगतो समजावून.
तुम्ही आता तुमच्या भाषा समजावून सांगा, मी जातो आता.
बाच्याला नाही माझ्या सासऱ्याला.
हो सासऱ्याला सांगा, जातो मी.
जा जा, तापू नाही जा.
कशाला म्हाताऱ्याचा जीव जायला लागला त्या मोठ्या हा- हातीच्या नादी लागते काय कळलं ना मला ती.
इथपर्यंत वा
अण्णा एक तर गरीब माणूस कधी कोणाच्या नादी लागत नाही.
गरीब हा गरीब गुणाचं रेडकं ताणतंय उन्हाचं, मला असं पायाखाली घेत होतं. आला का पाटील राहिला बाजूला, माझं डोकं सटकलं होतं, मी दगडाच्या ठोक्यातच पाडणार होतो.
अरे रामभाऊ, अरे रामभाऊ, अण्णाचा प्लॅन आहे बरं का, तुला मारायचा. उशी दाबून मारायला अण्णा चोपीत.
मग ही कशाला हातार कशाला आहे?
हा ये सारं वाढायचंय.
डोक्यात टाकीन.
कुठे नेता आता?
कुठं नाही आता म्हणजे चला की आता घराकडे आपण आपण कुठं जाता
चल हे रानात चालले घराकडे येते.
मला काम आहे.
मी काय म्हणतो सुभाषराव, ज्येष्ठांनी उतार वयात एकामेकाची चेष्टा करत बसण्यापेक्षा निवांत राहावं ना.
मग काय
ह्या जी जिरावण त्याची आडव काही वय आहे का भांडायचं?
बर का पाटील काहीतरी म्हणलं असतं अण्णा एवढं चिडत नाहीत ना.
नाही नाही, अण्णा शांत माणूस आहे. बरं मी जाऊ का सुभाषराव, मला भाकरी खायची अजून काम येणार.
अण्णा
अण्णा डोळ्यात पाणी
का हो अण्णा?
काय आता एक वाजून गेली, अजून पोटात तुकडा नाही, काय करायचं
झालं काय अण्णा, नीट सांगा आम्हाला.
आता? काय सांगू, नुसतं जेवाय वाडा म्हणलं, थांबा म्हणले तिथं, आमचं झाल्या वाढतो
कोण पोर वय
सोना.
हातार?
अण्णा एवढं तुमचं राव चांगलं होतं, एवढं फाटलं कधी सांगायचं होतं आम्हाला?
आता काय तुम्हाला दिल्यावर काय आमच्या हातात राहिलं?
ए तांटा मुक्तीचा अध्यक्ष आहे का कोण आहे बेताडे?
अब माझ्या कानावर आत्ताशी आलंय हे.
मग तुम्हाला चौकशी करता येत नाही घरोघरी सगळे म्हातारे माणसं नीट नीट आहेत का म्हणून?
रामभाऊ सगळी कामं बाजूला ठेव, पण आत्ताच अण्णांच्या घरी जा
अण्णा
जाऊ पहिले ते मिटून घ्या.
आणि तुम्हाला पण यावं लागेल.
ए चल
मला नको, मला नको, जा, ऐका मला मला भाकरी खाऊन ये सगळे सारं वाढायचं लाईट आहे रात्री.
बाळ्या, एखाद्याचं आयुष्य सुरळीत जर होत असेल एक काम बाजूला. चल अण्णाच्या घरी काय अडचण आहे बघू.
अरे रामभाऊ, माझा स्वभाव आहे तापाट फाटका, मला नाही सहन झालं म्हणजे मी त्यांच्या पोराचा आणि सोनाचा विचार करायचो नाही.
नाही तुम्ही
नको करू.
मी थोबडील ताडा ताडा तुम्हाला दोघाला पण.
अ तुम्ही नुसतं तिथं गप्प बसा, आम्ही बोलतो रामभाऊ आम्ही.
ग बसू नुसता नेताय कशाला मला?
हा चला अण्णा, अण्णा चला
चल
रामभाऊ अरे कशाला नेतोय लागा?
घरी दोन मिनिटं चला
ए
घरी चल अण्णा,
चला बरं.
ए रामभाऊ, अरे तांट्याचं बघायला ना त्याचं ती.
गप चाल, चांगलं तडको.
मेंबर काय भानगडायची
भानगड नाही, खरेदी केली नवीन.
खरेदी?
मग मग काय, हा तुम्हाला पेढे देणार की, तुम्ही पेढ्यावरच असता.
नवीन आणलं आपण पेढ्या बिड्या का आम्हाला कधी द्यायचा?
काका तुम्ही काय ऐकताय ह्यांचं? अहो, हे ह्यांच्या पाहुण्याच आहे, पडेल्या गावात आलं होतं तिथं.
होय.
हो कंटेनर पडला होता म्हणून आलो, तिथं घोटाळा झाला, ते ह्यांच्या दारात आणून लावलंय.
हा हा, म्हणजे जुना आहे वय
जुनं जाऊ दे, पण ह्यांचं तरी आहे का ती?
अय आणि काही मला बोलून माझ्याच उन्हा पाका काढताय का?
असं ना.
हा? मग मला बी येतात सगळ्याच्या नाड्या माझ्याच हातात येतात का?
हम्म, बरं जाऊ द्या. लका मेंबर आपण एका माळाचं म्हणेन, तुम्ही कशाला मग ह्याच त्या दोन दोन?
मग तुम्ही मी घेतलंय म्हणलं ना, म्हणायचं घेतलंय.
आपण काय करू?
बरोबर आहे.
मीटिंग लावलं की तुम्ही काय करता?
अय, अरे का रुकवत कुठं चाललाय?
काय नाही गडबड आहे, अनाच्या घरी थोडा काजा झालाय ते मिटावतो.
कशा सांगत बसतो काय बे?
कशा झालाय आम्हाला माहित नाही.
काय नाही नाही कशा नाही
काय नाही काय नाही, किरकोळ आहे.
अय,
ए, किरकोळ आहे.
हो.
लगा
मेंबर काय भाऊजी आपल्या वार्डात झालंय आणि आपल्याला माहित नाही.
आणि ह्यो कजा झालाय म्हणून मिटावणार आहे तुम्ही. अरे एक चाललं राखेलचं डबड, दुसरं आहे काडी पिटी आणि तिसरं पेट्रोल. हा अरे मिटावणार.
ऐका, अ, थांबा ऐका, ही भांडणाचा विषय आहे. काका तुम्ही काय येऊ नका, तुम्ही घरी जाऊन झोपा निवांत.
बरोबर.
आम्ही बघतो.
आम्ही बघतो काय ते.
चला. मिटवत्यात का जाळ घालत्यात ती बघायचं तुम्ही. हा बर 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 बर. चेअरमन, गव्हाला मशीन आली. गावचा परपंच करता करता माझा परपंच येईल रस्त्यावर. मी जातो, काय होतंय तेवढं मला सांगा. यांनी किती काट्या कोटू द्या, मिटवायचं का पेटवायचं हे मलाच जमणार आहे. यांनी किती मिटवू द्या, परत पेटवायला संजू आहेच. काय होतंय तिथं फक्त लक्ष ठेवा आणि मला कन्फर्म करा की बाबा असं घडलंय. मग ह्यांचा कार्यक्रम कसा लावायचा ते लावतो.
लका
माझ्या वार्डात ढवळाढवळ केलेली मला खपणार नाही.
सरपंच तिकडं, तुम्ही बी चालला. बरं जा तुम्ही.
तुम्ही फक्त तिथं जाऊन नुसतं ऐकण्याची भूमिका घ्या. मला सगळं सांगा ना, संध्याकाळी आपण बसल्यावर.
ठीक आहे, ओके.
मी बराबर करतो खरं.
अरे हो बोलवा की.
चला की.
अहो, मग कशाला तिथे राग घेऊन आता?
ह्याचं काय मध्ये गटोळ भांडण सोडवा.
मला सारं वाढायचं राव, पेजवायचा.
ए, बाळ्या, लोकांच्या दारात कशासाठी ह्याच्यासाठी आलो का? टिवल्या बावल्या वान.
नाकाचा नाकाचा शेंडा दाबला रामभाऊ.
वहिनी,
होता का?
ओ वहिनी,
मटकीवाणी नाव झालंय तुमचं.
ओ वहिनी.
काय भाऊजी तुम्ही इकडं?
बाळूभाऊ नाना आणि अण्णासनी कुठं घेऊन फिरताय? समजा गाव हिंडून आले मी त्यांना हुडकाया.
अण्णाला पाणी घेऊन ये. उन्हात आले. अहो सकाळपासून शोधिती अण्णा. अण्णा नाश्ता करून गेल्यापासून जेवायचं आलं नाही अजून.
हे घ्या अण्णा पाणी. अहो तुमच्या आवडीचं वांग केलंय अण्णा, ठेसा केलाय, वाट बघतो तर आम्ही कवा येतात.
गरम गरम वाढायचं अण्णाला म्हणून भाकरी करायला थांबलोय.
बाळासाहेब
काळजी घेत जा बरं अण्णा तुम्ही तब्येतीची. घ्या पाणी घ्या.
वेळच्या वेळेला जेवत जा बाई अण्णा तुम्ही.
घ्या.
बाळासाहेब, मला तर अण्णांची चूक वाटते ह्याच्यात.
अहो सुभाषराव, अण्णांच्या सोनामध्ये साक्षात देवीचा अवतार दिसतोय राव. अण्णाची एवढी काळजी करतात, चौकशी करतात, अण्णांचे पाखरागत वाट बघतात, अण्णा जेवलं नाही तर अण्णा जेवलं नाही. म्हाताऱ्याची शंभर टक्के चूक आहे.
तू म्हणतो ते खरं बरं का, चूक अण्णाचीच दिसते, पोरं तर मला नक्षत्रासारख्या दिसते.
काहीतरी उद्योग वाढू नका. अहो देवगुणे म्हणा की दिसा इथं बघायला का थोबाड फोडून घ्यायचा ना भाऊ.
हा तेच मला म्हणायचं, दिसण्याचं नाही, दिसण्यात पण आणि असण्यात पण चांगल्या वाटतात पोरं.
रामभाऊ, तुम्ही बाहेर आल्या वहिनी पाणी तर देतात का तुम्हाला तासभर?
आम
हे तर अण्णा आले पळत पाण्याचं तांब्या आणलं.
सासऱ्याला नवऱ्याला पाणी मिळाना, सासऱ्याला देतात.
बाळू माझी चिन्ह पाणी नाही देऊ दे, मग काय करणार, डायरेक्ट हाणतात ती.
शिबोधन अण्णा.
त्याचं कुठं ह्यांचं बघा, आपलं काय.
सुभाषराव तुम्ही पण मार खायचं बंद करायला याबरोबर चालली आहो का? असले नाटके काय पण बोलतात.
जर तब्येतीची काळजी घेत जा बरं, नाही तर ही लई वरडते ना आम्हाला.
वेळच्या वेळी जेवत जावा अण्णा तुम्ही. तुम्हीच नाही जेवलं तर आमच्या घासाच्या खाली घास उतरन का सांगा बरं.
आम्ही बी नाही जेवलो बघा. घ्या पाणी घ्या.
दोन वाजाय आले, आम्ही वाट बघतोय तुमची.
होय, यांचा तर किती गुन्हे गोविंदाने संसार चाललाय, तुम्ही काय ह्यांच्या अंगात माती कालवाय आलाय?
चेअरमन गप्पा.
अहो मी नव्हतो चेअरमन, ह्या दोघांनी आणले मला ओढून.
ए
नाही नाही, पण गावात ही लोक जी तुम्हाला सांगते ती काड्या लावून
चेअरमॅन,
अहो भाऊजी काय बोलताय आपापसात?
काय नाही, चांगल्या अनात माती कालावतात.
चेअरमन
बसा की भाऊजी सरबत करते.
नको नको महिने सरबत नको.
नाही नाही
काय झालं, आमचा थोडा गैरसमज झाला. आम्ही सहज चाललो होतो, अण्णांना म्हणलं उन्हात चक्कर बी करील म्हणून अण्णा सोडा आलतो, बाकी काय नाही काय नाही.
बरं झालं बरं झालं तुम्ही घेऊन आला.
पण समाधान वाटलं बरं का, सोना मिळाल्यात ना अण्णांच्या सारख्या. काय भाग्यवान आहेत अण्णा, असल्या पोरी सोना मिळाल्या त्या.
अण्णा अण्णा तसं करू नाही, उन्हात बोंबले खेंडू नाही. हा चक्कर आली काय झाली जेवा, पुरी एवढ्या काळजी करते.
चला
चला चला चेअरमन बिन बोलाय मेहमान कशाला माग माग आला आमच्या.
ए
ह्याला म्हणायचं संस्कार.
अण्णा तोंडावर पाडतोय बरं का.
संस्कार असावे तर अण्णांच्या.
अहो माझा दातोड राहिला तिथं राव.
ए
कशाला जातो नाकाड फोडलं तर जातो आणि कशाला घेता जातो?
कशाला जाऊ दे बावळट बाळ्या.
राहू द्या, त्याच्या नादी लागता.
चल
आयला पण तुम्ही बी लावा लावी लय भारी माणसं आहे बरं.
आणि मग तुम्ही कशाला आला आमच्या माग? आम्ही लय नाला गे तर तुम्ही कशाला आला माग?
आम्हाला अहो आम्हाला बघायला नको आहे विरोध काय करतात.
तुमचं कसं आहे? हो चेअरमन, तुमचं कसं आहे, येऊ नको म्हणून कुठल्या डब्यात बसू, जावा चेकर पकडन आणि हाकलून दिला तवा कळेल.
हम्म आम
पोरीनो, भरलं वांगा आला आता आपण.
भरलं वांग खायचंय वय आणि ठेचा खायचा वय. काय केलं तुमच्या गावातल्या माणसांनी, पुढाऱ्यांनी? अंगावर घालता वय माणसं आमच्या.
पोट नाही भरलं सगळे पुढारी बोलून भरलं वांग खायला लागलात आता.
अगं ही म्हातारं तिकडं चाड्या लावतय घरातल्या आपल्या सगळ्या, तव तर गाव आलं होतं सगळं.
अगं उगच आली वय घरी माणसं कधी आल्यात का आपल्या दारात?
अगं गारानं करता ही म्हातारं खाण्यापिण्याचं वाटतं, तव तर आली होती सगळी. काय सांगितलं गावाला?
मग
हा
आम्हालाच नवजून गेली ती.
आता लेकाला सांगून पोट भरलं नाही वे, गावाला सांगून गाव बोलवायला लागलात. नाही या म्हाताऱ्याचं काहीतरी केलं पाहिजे, नाही तर हे गावात ना आपल्याला हाकलून लावेल.
अगं सगळीकडे बदनामी करायला लागलं की म्हातार.
आका गाव बोलवलं ना तुम्ही घरी, जा की त्यांच्या घरी जेवायला. इथं कुठे जेवाय वाढ म्हणता आम्हाला? बघू की गावकड काढते का तुमची. आणि कोण रोज जेवाय घालतंय तुम्हाला? काय बाय म्हातारीने वैताग आणला अगं. नुसतं खाऊ खाऊ करायला लागलंय.
बघ की गावात सांगितलंय.
आणि किती खाऊ घातलं तरी ब- ना गारण करतंय बाहेर जाऊन.
अण्णा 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 अण्णा
अहो अण्णा चला की जेवायला. अहो कवाच जेवाय चला म्हणतो, काळजीच घेत नाही तब्येतीची बघा.
जा जा ना जेवाराव एवढ्या जीव लावते द्या. मला खरं आता तुमचं गुण कळलं बरं का. खरंच इतक्या चांगल्या सुना आता गुण मला ओळख झालं तुमचं.
चला अण्णा चला, बघा की आता जेवायचं. कवाच जेवाय चला, काळजीच घेईना तब्येतीची अण्णा.
थांबा.
रामभाऊ खरंच अण्णांच्या सोना बरं का. अण्णांच्या सोना म्हणजे माणिक अण्णांच्या सोना, अशा सोना पाहिजे ते बघा. अण्णा आपण तर विनाकारण गैरसमज केला होता अण्णांची काळजी घेत नाहीत म्हणून.
सुभाषराव, तसल्या बायका आपल्याला पाहिजे होत्या का हो? काय संस्कार! नाही तर वहिनी इथं धमकीशिवाय बोलत नाही तुम्हाला. शुभू डब्बू
आणि तुमच्या वहिनी रामू हा
प्रेम.
हे हे बाबा दांडो इकडे येऊन बसलाय वे.
बाळ्या, आम्ही सगळे बावळट, तू एकटा शान आहे काय?
होय बाळासाहेब, बाळासाहेब अण्णांनी आपल्याला तोंडावर पाडला असतो का नाही?
मी एकटा शान आहे, तू तर बोलूच नको रामभाऊ.
एवढ्या चांगल्या सोन्यासारख्या सोना आणि आपणच सोनांना बोलायला गेलो होतो.
काय
ह्याला जेवाय घातलं काय का बाय? हा
रामभाऊ, तू सगळ्याला सांगतो मला लय अक्कल आहे, मला लय अक्कल आहे. मी उडत्या पाखराची पक्कम वाजणारा माणूस आहे. माणूस वाळ काय कधी चुकणार नाही आणि शंभर टक्के चुकला.
सांग बरं, गरुडाला पंख किती?
तुला काय करायचं त्याचं?
मग मग अण्णांनाच का ओळखलं नाही?
मला माहिती
अण्णा आपल्याला खोटं सांगत होतं.
अहो अण्णांच्या सुना खरंच नालायक त्या
आहे.
बावाटाई काय
लय. मी आत्ता गेलो अण्णाला तडा तडा बोलत होते राव.
हो बाळासाहेब
नॉनसेन्स. अरे किती गोड बोलत होत्या. अण्णा भरलं वांग देऊ का, अण्णा ठेचा देऊ का?
अरे आपल्या डोळ्यात त्याने माती टाकली सरळ सरळ. गेले गेले भाऊजेन, बाळू भाऊजेन, रामभाऊ भाऊजेन, अध्यक्ष चेअरमन काय म्हणायला लागल्या, गोड बोलायला लागल्या. अण्णाला उठवून पाणी पाजत होत्या आणि गेलो मी माग दातोड राहिला म्हणून आणायला तडा तडा बोलत होत्या, हाकलून देत होत्या अण्णाला.
काय
नॉनसेन्स, काहीतरी आरोप करू नकोस. अरे अण्णांवर किती
अरे नॉनसेन्स, तो नॉनसेन्सचा कॅप्टन आहे. तुला काय अक्कल आहे त्यातली? मी बघून आलो, मी खोटं बोललो का?
ए बाळ्या, कुठल्या तरी गोष्टीचा मी कॅप्टन आहे ना,
आलं का कोणाचं काय खरं धरतील का नाही तू? का तुझं एकट्याच खरं?
म्हणजे आम्ही बघितलं ते खोटंच होय. काय बोलतो
अरे रामभाऊ, मी आपल्या मैत्रीची शपथ घेतो लागा, मी खोटं बोलत नाही. मी जर खोटं बोलत असला आत्ता आत्ता घेऊन मरशील तू. मी खरं बोलतो सुभाषराव, डोळ्याने बघितलेला. आपल्या मैत्रीची शपथ घेईल का मी खोटी?
सुभाषराव, बाळ्या नाही खोटं बोलणार.
बघून आलो मी राव.
दुसरी गोष्ट, अण्णा खरंच रडत चाललं होतं. काय सांगाव, आपल्या समोर गुलू गुलू अण्णाला बोलले असले तर.
अहो नाटकी द्या सुभाषराव, लय नाटकी दोघी सुद्धा.
होय राव.
नाटक कंपनी काढायची का त्यांना घ्यायचं का नाटकात?
रामभाऊ तुम्हाला चेष्टा सुचते या, पण हाल किती अण्णांचं चालल्यात.
नाही नाही अण्णा मरेल बरं का.
काय करता येईल बरं?
अशा मी काय करतो माहिती का, अण्णाला रानात बोलवून घेतो आणि
आला ते बैल करतात काय मग? म्हणजे त्या पोरींचं नवरं करतात काय?
ऐका
हे पुढच्याच नॉलेज सांगायचा नको, मो मार्ग काढायचा आता इथं.
बा, हा बरोबर आहे, घडलंय त्याच्यावर चर्चा जास्त करायची नाही आता ते.
हा काय घडू नाही म्हणून मी काय करतो, अण्णाला पहिल्यांदा जेवाय घालतो.
हा काय करता येईल?
मी छोट्याला पाठवलाय भाकरी आणायला, ते आलं ना मी तुम्हाला परत काय घडतंय ते सांगतो सगळं.
चालतंय की.
हे बघ बाळू, मार्ग काढला पाहिजे, अण्णासारख्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. अरे वा, म्हणजे एकीकडे तुम्ही तोंडावघड बोलणार माणसांच्या आणि आतमध्ये हाल करणार. ही
आणि ते म्हणत होते त्या तंट्याला बोलावलंय, त्या टाकल्या रामभाऊला बोलावलंय आणि बाळूभाऊजीने त्यांनी काय माझं केलं असे म्हणत होते डायरेक्ट, जा की त्यांच्यात आण खायला असे म्हणत होते.
म्हणजे म्हणजे म्हणले असतील त्या पेताड बाळ्याने काय केलं आमचं, ह्या तंट्याने काय केलं?
बरं मी काय करतो, अण्णाला निरोप देऊन घेऊन बोलवून पहिला अण्णाला जेवाय घालतो. मी छोट्याला भाकरी आणायला लावली.
ऐका, आपण काहीतरी डोक्याने प्लॅन करून मार्ग काढू त्यातला.
मी बाळ्या म्हणते ती मला.
मला बी रामभाऊ म्हणतात. मी काट्या घेतो आणि त्या पोरांच्या हातात देतो, म्हणतो जोडपण काढा पोरी, जागे वस्तावर राहणार.
तुम्ही आणली का बायको तुमची? होय एवढं हाल करत्या अण्णाचं तरी.
कसं माझी माझी बायको माझ्या नजरेच्या धाकात आहे. बाळ्या मार्ग काढ.
होय रामभाऊ, अण्णांची जशी पोरांनी अवस्था केली आहे, गणा भविष्यात करणार नाही ना?
ओ सुभाषराव,
नाही, लक्ष द्या रामभाऊ.
कुणाला बोलताय तसलं?
हा पुढचं काय सांग,
याद राखा तुम्ही पण आणि गणाने पण. तसलं जर मनात जरी आणलं ना, मी जीव हसडण्या काय काची आमच्या घरातलं वा रे वा.
माणिक अण्णा पण असंच म्हणलं असत्याला.
काय मानिकानांची गोष्ट वेगळी, पोरांच्या नाव कशाला जमीन करून द्यायची?
हा
आपण होल्ट ठेवलाय होल्ट, दणक्यातच गाण्याला उलटा पालता करतो अजून.
त्यांनी नारड्या पाय देऊन जमीन नावा करून घेतली म्हणजे.
त्या बाईनी शिव्या दिल्या तुम्हाला, म्हणजे तंट्या लय नालायक आहे.
अहो मला शिव्या दिल्या पण तुम्हाला ताणच होती.
कुठं चाललं?